हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सौरभ कारडी आणि आपण आज शिकणार आहोत मॅथ्स. मॅथ्स म्हणजे काय, आपण एकदम बेसिक मॅथ्स पासून ते ॲडव्हान्स मॅथ्स पर्यंत आपण जाणार आहोत. म्हणजेच काय तर the road from basic maths to advance maths. आता बेसिक मॅथ्स म्हणले की काय येणार, त्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आपण एकदम बेसिक पासून सुरुवात करणार आहोत. तर एकदम आता बेसिक मॅथ्स म्हणले की सुरुवातीला आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करता आला पाहिजे. आता साधा सोपा बेरीज, वजाबाकी, गुणाकार हे तर सगळ्यांनाच येतंय, पण आता आपला अर्थ कुठं, तर बेरीज कुठे असली, पॉइंटचा बेरीज असला, पॉइंटची वजाबाकी असली तर आपलं तिथे जरा आपली फसलत होते, म्हणजे आपली गंमत होते तिथे. तर पॉइंटची बेरीज वजाबाकी सोडवायची कशी, तर ते आपण बघूया. चला तर पहिलं उदाहरण घेऊन बघूया. पहिलं 12.8 अधिक 13.4. जर समजा तुम्हाला असं उदाहरण दिलं आहे तर तुम्ही या उदाहरणामध्ये पहिल्यांदा बघणार काय, तर सगळ्यात पहिल्यांदा बघायचं यामध्ये चिन्ह कोणतं आहे, कोणतं चिन्ह इथे, इथे आहे अधिकचं चिन्ह, बरोबर. दुसरं बघणार काय तुम्ही, इथे पॉइंट कुठे दिलाय, पॉइंट इथे दिलाय 12.8, इथे पॉइंट कुठे 13.4. तर आपली सगळ्यात पहिली कंडिशन इथे बेरीज दिले इथे बघायचं. दुसरी आपली स्टेप काय असणार आहे, पॉइंटच्या खाली पॉइंट आला आहे का हे बघायचं, ही आपली दुसरी स्टेप असणार आहे. इथे पॉइंटच्या खाली पॉइंट दिलेला आहे का, आहे, या पॉइंटच्या खाली हा पॉइंट आहे. तर ज्यावेळेस पॉइंटच्या खाली पॉइंट दिलेला आहे तर त्यावेळेस काय करायचं आपल्याला, साधा सिंपल या सगळ्यांची बेरीज करायची आहे आणि ज्यावेळेस जिथे पॉइंट आहे ना त्याच्या खाली पॉइंट लिहायचा. आता बघा हे गणिताचं उत्तर कसं येऊ शकतं बघा, 8 अधिक 4, 8 अधिक 4 किती 12, 2, हाताला गेले 1. हा पॉइंटचा पॉइंट पहिल्यांदा आहे असं लिहून घ्यायचा. आता हे बेरीजचं गणित आहे त्यामुळे पॉइंटच्या खाली पॉइंट लिहून घेतला आपण पहिला. आता 8 आणि 4 12, 2, हाताला गेले 1. आता हे 3 आणि 2 5 आणि हाताचा 1 6, म्हणजे इथे आपण आले किती 6 आणि 1 आणि 1 2. तर पहिला गणिताचं उत्तर किती आलं 26.2. आपण काय केलं या गणितामध्ये, तर 12.8 आणि 13.4 यांची बेरीज केली. फक्त मांडताना कसं मांडलं, पॉइंटच्या खाली पॉइंट दिला आणि आपण गणित सोडवलं, बरोबर. ठीक आहे. आता आपण असंच एक उदाहरण घेऊया, अजून एक उदाहरण घेऊया. बघा दुसरं उदाहरण 14.408 अधिक 12.32. आता बघा आता 8च्या खाली कोणती संख्या आहे का, नाहीये, पण इथे पॉइंट पॉइंट खाली पॉइंट आहे का, आहे. तर आपली सगळ्यात पहिली कंडिशन काय आहे, पहिली स्टेप काय, तर आधी हे बघायचं चिन्ह कशाचं आहे, बेरजेचं, म्हणजे हे कशाचं गणित आहे, बेरजेचं. तर आधी पॉइंटच्या खाली पॉइंट आहे का बघायचं, आपली दुसरी स्टेप.
तिसऱ्या स्टेपमध्ये आपण काय करणार आहोत, तर हे यांच्या दोघांची बेरीज करणार. 8च्या खाली काय नाहीये म्हणजे इथे काय असतं 0 किंवा काय नाही घेतलं आहे 8 आहे असं ॲज it is खाली घ्यायचं. इथे किती येणार 8. आता 0 अधिक 2 2, 4 अधिक 3 7. आता इथे पण पॉइंट आहे, इथे पण पॉइंट आहे. पॉइंटच्या खाली पॉइंट असेल की आपण इथे काय घ्यायचं आहे पॉइंट. जसं आपण वरच्या गणितात बघितलं तसं इथे काय येणार पॉइंटच्या खाली येणार पॉइंट. आता 4 अधिक 2 किती 6, 1 अधिक 1 2. किती आले या गणिताचं उत्तर 26.728. आता अशा पद्धतीने आपल्याला बेरीजची सगळी गणितं सोडवायची आहेत. समजले तुम्हाला बेरीज कशी सोडवायची? ओके. आता बघूयात आपण वजाबाकीचं. आता बघा पॉइंटच्या संख्यांची वजाबाकी आली तर ती कसं सोडवायची, तर एक उदाहरण घेऊन आपण पाहूयात. हे बघा, पहिल्यांदा आपण आलं मगाचंच गणित घेऊयात. 12.8 वजा वजा 11.2. जर असं वजाबाकीचं गणित असेल आपण काय करणार, आधी सगळ्यात आधी बघायचं काय तुमचं काम काय, सगळ्यात पहिल्यांदा हे चिन्ह पाहायचं. चिन्ह कशाचं आहे, वजाबाकीचं. ह्या चिन्ह पाहिलं नाही तर यावरून बऱ्याच जणांचं चुकतं. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं काय आहे, हे गणित सोडवत असताना सगळ्यात पहिल्यांदा बघायचं चिन्ह कशाचं आहे, कशाचं चिन्ह आहे वजाबाकीचं. तर या गणिताची काय करायची आपल्याला वजाबाकी करायची. तर आता दुसरी स्टेप काय आहे, आपण जशी बेरीजच्या गणितामध्ये पाहिली तशीच यामध्ये पण काय पॉईंटच्या खाली पॉईंट आहे का हे बघायचं. पॉईंटच्या खाली पॉईंट आहे का, आहे. जर नसेल तर पॉईंटच्या खाली पॉईंट यायचा, बाकीच्या संख्यांची वजाबाकी करायची. तर आता याचं साधं सिंपल उदाहरणाचं उत्तर काय येणार, या दोघांची वजाबाकी येणार, पॉईंटच्या खाली पॉईंट तर आहे. मग आता बघा 8 वजा 2 किती 6, पॉईंटच्या खाली पॉईंट दिला हो. आता 2 वजा 1 किती 1, आणि एकातनं 1 गेला 0. हा 0 दिला काय आणि नाही दिला काय तरी चालतो, कारण एकच्या पुढे जर 0 असेल तर त्याला किंमत नसते, पण एकच्या जर पाठीमागे असला तर त्याला किंमत असते. त्यामुळे एकच्या पुढे इकडे 0 आहे, त्यामुळे या शून्याला किंमत नाही. मग आता या उदाहरणाचं उत्तर किती आलं 1.7. तर आता आपण पॉईंटच्या संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची ते पाहिली. आता प्रश्न येतो पॉईंटच्या संख्यांचा गुणाकार कसा करायचा. बरीचशी मुलं इथे चुकतात. आता नीट लक्ष द्या. आता पॉईंटच्या संख्यांचा गुणाकार कसा करायचा आहे तर ते आपण एका उदाहरणावरून बघूया. हे घ्या पहिलं उदाहरण.
आता हे गणित बघितल्यावर तुम्हाला काय सांगितलं मी, सगळ्यात पहिल्यांदा बघायचं या गणिताला चिन्ह कोणतं आहे. हे चिन्ह असतं गुणिलेचं, म्हणजे या दोघांचं काय होणार आहे गुणाकार. आणि नंतर काय आहे, इथे पण पॉईंट आहे, इथे पण पॉईंट आहे बघायचा. आता सगळ्यात पहिल्यांदा पॉईंटचा गुणाकार येतो त्यावेळेस सगळ्यात पहिली आपली स्टेप काय आहे, चिन्ह कोणतं आहे बघितलं, गुणिले, म्हणजे याचं काय होणार आहे गुणाकार. तर दुसरी स्टेप काय असते या गणिताची, आधी ना तुम्ही ह्या पॉईंटचा विचार न करता, साधा सिंपल गुणाकार करायचा. साधा सिंपल गुणाकार सगळ्यांना येतो, तर साधा सिंपल गुणाकार करायचा आणि उत्तर काढायचं. तर साधा सिंपल गुणाकार कसा येणार आहे गणिताचा, हे बघा. आधी 4 ने ह्याला 4 ला गुणायचं, परत ह्याला याला. आता बघा 4 ने ह्या 4 ला गुणल्यानंतर किती येणार आहे 16, 4 चौक 16, 6 हाताला आले 1, 4 पंचे 20, 20 आणि 1 21, 21 चे 1, हाताला गेले 2, 4 1 4, 4 आणि 2 6, 6. आता बघा, आता इथे आपल्याला 2 ने गुणायचंय, आता 2 ने गुणायचंय पण इथे एक शून्य येतो, हा शून्य काय येतो, आता आपण लक्षात ट्रिकने लक्षात ठेवण्यासाठी असं म्हणू शकता, 2 ने गुणायचंय. आता 2 संख्येच्या उजव्या बाजूला किती अंक आहेत 1, म्हणून इथे किती घ्यायचा शून्य 1. जर सपोज याच्या पुढे अजून एक संख्या असते तर इथे किती शून्य घेतले असते 2, पण आता फक्त एवढं बघायचं आपल्याला या 2च्या पुढे किती संख्या आहेत 1, म्हणून इथे शून्य घ्यायचा किती फक्त 1, म्हणून आता इथे एक शून्य घेतला आपण मनाचा, बरोबर. आता या 2 नी 4 ला गुणायचं, बे चौक 8, बे पंचे 10, शून्याचे शून्य, हातच्याला गेला 1, तर परत बे एके बे आणि हातच्याचा 1 3. आता बघा उत्तर किती येईल. आता या दोघांची काय करायची असती, ज्यावेळेस गुणाकार असतो त्यावेळेस या दोघांची काय येते बेरीज. आता बघा 6 अधिक 0 किती येणार आहे 6, 8 अधिक 1 9, 6 अधिक 0 6 आणि 3 3. बघा आता या गणितावरून आपण उत्तर तर काढलं, पण आता प्रश्नामध्ये इथे पॉइंट आहे, इथे पॉइंट आहे, म्हणजे आता आपल्याला एक विचार करू शकतो आपण आता यावरती की इथे वरती गणितात तर पॉइंट आहे म्हणजे उत्तरात पण पॉइंट येणार आहे, बरोबर. आता पॉइंट द्यायचा कुठे हा प्रश्न आपल्या पुढे उभा राहतो, बरोबर. तर मग आता पॉइंट द्यायचा कुठे, तर हे बघा नीट बघा, या दशांश चिन्हाच्या पुढे, दशांश पूर्णांकाच्या पुढे या पॉइंटच्या पुढे किती संख्या आहेत 1, आणि या पॉइंटच्या पुढे किती संख्या आहेत 1, म्हणजे ह्या दोन्ही पॉइंटच्या पुढे मिळून संख्या किती होतात टोटल 2 संख्या होतात. ह्या पॉइंटच्या पुढची 1 आणि या पॉइंटच्या पुढची 1, म्हणजे पॉइंटच्या पुढे टोटल संख्या किती आल्या 2. म्हणून आता हे बघा फक्त उत्तर जे आले त्याच्यामध्ये उजवीकडून 2 संख्या सोडायचा, 1 2 आणि इथं काय द्यायचा पॉइंट द्यायचा. तर इथे काय द्यायचं कळलं तुम्हाला, हे बघा या पॉइंटच्या पुढे एक संख्या आहे आणि या पॉइंटच्या पुढे एक संख्या आहे, टोटल संख्या किती आहे पॉइंटच्या पुढे 2, त्यामुळे उत्तराला उजवीकडून 2 संख्या सोडल्या आणि इथे काय दिला पॉइंट. कळलं? कधी फक्त पॉइंट देताना जम्बलिंग करून घेऊ नका, एक हे गणित सोडवणं खूप सोपं आहे. ओके, आता अशाच पद्धतीचा अजून एक आपण एक उदाहरण बघूयात. उदाहरण क्रमांक 2 इथे घेऊयात.
24.5 गुणिले 22.4. तर आता तुम्ही यामध्ये काय पाहणार सगळ्यात पहिल्यांदा, एक गणित कशाचं आहे? गुणाकाराचं. इथे गुणिले चिन्ह आहे, यावरून ओळखले हे कशाचं गणित आहे? गुणाकाराचं. तर आणि यामध्ये इथे पण काय आहे? पॉइंट आहे, इथे पण पॉइंट आहे, इथे पण पॉइंट आहे. मग आता पॉइंटचा गुणाकार असल्यानंतर तुम्हाला मी सांगितलं त्या पद्धतीने सगळ्यात पहिल्यांदा पॉइंटचा गुणाकार असताना साधा गुणाकार करायचा आणि काय काढायचं? उत्तर काढायचं. साधा गुणाकार करून आपण उत्तर काढायचं. तर बघा आता साधा गुणाकार कसा होणार आहे आमचा? 4 पंचे 20, 20 चे इथं 0, हाताला गेले 2, 4 4 चौक 16 आणि हे 2 18, 8 हाताला आला 1, 4 2 8 आणि वरचे 1 हाताचे 1 9. आता बघा 4 ने गुणून झाला, आता किती ने गुणायचे? 2 ने. तर 2 ने गुणायचं म्हटल्यानंतर इथे किती शून्य घ्यायचा? 1. एकच शून्य का घेतला? कारण 2च्या पुढे किती संख्या आहेत? एकच संख्या आहेत ना, त्यामुळे आपण इथे फक्त एक शून्य मनाचा घ्यायचा आणि आता 2 ने गुणायचं. तर 2 ने 5 ला गुणल्यानंतर किती येतं? बे पंचे 10, 10 चे इथं 0, हाताला गेले 1, बे चौक 8 आणि हाताचा 1 9. आता बे दोने 4, हातच्या तर आलेला नाही म्हणजे बे दोने 4, 4 चे 4 80 घेतले. आता बघा आता या 2 ने गुणायचे, तर या 2 ने गुणायचे म्हटल्यानंतर इथे किती शून्य घ्यायचे? 2. तर हे 2 शून्य मनाचे घेतले, हे कुठने आले? तर बघा या 2च्या पुढे किती संख्या आहेत? 1 आणि 2, म्हणून इथे किती शून्य घेतले? 2. आता बघा या 2 ने ह्या संख्येला वरच्या गुणायचं, तर बे पंचे 10, 10 चे 0, हातच्याला आला 1, बे चौक 8, 8 आणि हातच्याचा 1 9 आणि बे दुने 4, 404. आता इथे ज्यावेळेस गुणाकार असतो त्यावेळेस काय सांगितलंय? खालच्या संख्यांची काय होते? बेरीज होते. तर बेरीज, यांची बेरीज केल्यानंतर 0 ची 0, 8 8, 9 9 18, 8 हाताला गेले 1, आता 4 आणि 1 5, 5 आणि 9 14, 4 हाताला गेले 1, 4 आणि 1 5. आता उत्तर किती आलं? 54,880 हे उत्तर आलं. पण आपल्याला काय आता पॉईंट द्यायचा आहे. आता पॉईंट देणार कुठे हा प्रश्न पडला, बरोबर. आता बघा या पॉईंटच्या पुढे किती संख्या आहे? 1, आणि या पॉईंटच्या पुढे 1, म्हणजे पॉईंटच्या पुढे टोटल संख्या किती झाल्या? 2. पॉईंटच्या पुढे टोटल संख्या किती झाल्या? 2. म्हणून उत्तरामध्ये उजवीकडून 2 अंक सोडायचे, 1 आणि 2. पॉईंट कुठे द्यायचा? इथे. बघा मग फायनल उत्तर किती आले? 548.80 हे उत्तर आलं. ओके, आता मग आपला गुणाकार पण झाला. तर आता आपण भागाकाराची गणित कशी सोडवायची, सोप्या पद्धतीने कशी सोडवायची ते बघणार आहोत. तर साधा भागाकाराचे गणित तर सगळ्यांना येतं. आता ज्यावेळेस गंमत कधी होते विद्यार्थ्यांची, ज्यावेळेस पॉईंटचा भागाकार येतो त्यावेळेस मुलांची तिथे जरा गंमत होते. तर आता बघा पॉईंटचा ज्यावेळेस उत्तर येतं भागाकारामध्ये तर ते गणित आपण सोप्या पद्धतीने कशी सोडवायची ते पाहणार आहोत. तर बघा पहिलं उदाहरण घेऊयात आपण. 118 भागिले 6 घेऊयात.
118 भागिले 6. आता असं गणित दिलेलं असेल 118 भागिले 6, तर हे गणित कसं सोडवायचं? तर आधी सगळ्यात आधी बघणार 6 पेक्षा 1 तर लहान आहे म्हटल्यावर 6 ने 1ला भाग जाणार नाही, त्यामुळे डायरेक्ट ह्या पूर्ण दोन्ही संख्या घ्यायच्या. आता 6च्या पाड्यात हे 11 आहे का? आहे का? 6 1 6, 6 2 12, 6च्या पाड्यात 11 तर नाही. मग आपण काय करतो त्यावेळेस आपण 11 पेक्षा लहान कोणती संख्या आहे जी 6च्या पाड्यात आहे हे बघणार. तर आता 11 पेक्षा कोणती लहान संख्या आहे? 11 पेक्षा 6ची लहान अशी संख्या आहे जी 6च्या पण पाड्यात आहे. त्यामुळे इथे 6ला पहिल्यांदा 1 ने भाग लावायचा. 6 1 6, म्हणजे 11च्या पेक्षा लहान 6च्या पाड्यात असणारी संख्या ही 6च आहे, त्यामुळे 6 1 6. आता ज्यावेळेस भागाकार करतो त्यावेळेस इथे ज्यावेळेस स्टेप येते त्यावेळेस काय करायची? वजाबाकी. तर आता बघा 11 वजा 6 याचं उत्तर किती येणार आहे? 11तून 6 गेले राहतात किती? 5. आता 11तून 6 गेल्यावर राहणार किती? 5. तर आता बघा पूर्ण आपण वरून आता इथे किती राहिले? 8. मग 8 हे I S काय घेणार? खाली घेणार. म्हणजे 8 असे आय असे ते खाली घेतले, बरोबर. आता किती आले? 58. 58 आता 6च्या पाड्यात 58 आहेत का? 6 8 48 6 9 54 6 10 60, म्हणजे 58 तर 6च्या पाड्यात नाही. मग आता बघणार काय? तर 58 पेक्षा लहान संख्या जी 6च्या पाड्यात आहे अशी. आता 58 पेक्षा लहान 6च्या पाड्यात असणारी संख्या आहे 54. आता 6 9 54, 6 9 54 आणि दोघांची काय वजाबाकी, भागाकार असल्यानंतर काय येते? वजाबाकी. त्यामुळे 58 वजा 54, 8तून 4 गेले 4, 5तून 5 गेले 0. आता बाकी किती आले इथे? 4. भागाकारामध्ये किती आले? 19. आता इथे बाकी 4 आली आहे, म्हणजे हे गणित अजून संपलेलं आहे का? तर नाही, अजून गणित पूर्णपणे संपलेलं नाही. म्हणजे त्या भागाकाराचं उत्तर कशामध्ये येणार आहे? पॉइंट मध्ये. तर त्या पॉइंट मध्ये कसं येणार ते आपण पाहणार आहोत. आता इथे 4 आले, आपल्याला 4ला बाकी 0 येईपर्यंत तरी गणित करायचं किंवा ऍटलीस्ट इथे 2 पॉइंट पर्यंत तरी आपण पुढे उत्तराला जायचं आहे. तर आता बघा, आता इथे बाकी 4 आली आहे. आता ह्याच्या पुढे आपल्याला इथे पूर्ण संख्या घ्यायला आहे का? आता इथे कसं 8 होते, त्यामुळे इथून वरून आपण 8 घेतले. आता इथे 4च्या पुढे आपल्याला वरून काय घ्यायला आहे का? नाहीये. आता वरून घ्यायला काय घ्यायला नाहीये म्हटल्यानंतर आपण काय करणार? आपण करणार मॅजिक. काय करणार आपण? मॅजिक. मॅजिक म्हणजे काय? तर आपण इथे मॅजिकने एक पॉइंट घ्यायचा, इथे एक पॉइंट घ्यायचा. आपण काय घ्यायचा इथे? पॉइंट. ज्यावेळेस आपण इथे एक पॉइंट घेतो त्यावेळेस आपण इथे मनाचा 0 वाढवू शकतो. आपण या एका पॉइंट नुसार किती पण 0 घेऊ शकतो. पण हे लक्षात ठेवा, एका वेळेस एका पॉइंट मध्ये एका स्टेपला एकच 0 येतो. म्हणजे आता इथे पॉइंट घेतला आपण, बरोबर. आता एक पॉइंट घेतल्यानंतर इथे आपण काय करू शकतो? 0 वाढवू शकतो, बरोबर. तर आता बघा इथे पॉइंट घेतल्यामुळे इथे येणार आपला मनाचा 0. आता 40 पेक्षा कोणती अशी लहान संख्या जी 6च्या पाड्यात आहे? 36. 6 6 36. आता इथे 6 ने भागायचं.
साई साई 36. आता परत यांची वजाबाकी किती येणार आहे? 40 मधून 36 गेले 4. आता 4 परत बाकी आले किती? 4. आता परत आपण मनाचा शून्य घेऊ शकतो. आता मी तुम्हाला काय सांगितलं, ज्यावेळेस एकदा इथे एक आपण पॉईंट घेतो त्यावेळेस आपण किती पण शून्य वाढवू शकतो, फक्त एका स्टेपमध्ये एक. आता इथे आपण मनाचा एक शून्य घेतला, हा शून्य कुठून आला? या पॉईंट घेतल्यामुळे इथे आपण शून्य वाढवू शकतो. आता परत 6च्या पाड्यात 40 आहेत का? नाहीये. म्हणजे 40 पेक्षा कोणत्याही लहान संख्येचे 6च्या पाड्यात आहे साई साई 36, म्हणून इथे आले किती? 36. साई साई 36. म्हणजे 40 मधून 36 गेले 4. आता परत आले 4, म्हणजे असंच उत्तर हे 6 6 6 येत राहणार आहे. म्हणजे फायनल उत्तर काय झालं आपल्या या भागाकाराचं? 19.66, 19.66. तर आता कळलं तुम्हाला भागाकाराचं गणित कसं सोडवायचं? ओके.